नमस्कार, आदाब. मी हाजी इरफान, दैनिक बेधडक महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. अंबरनाथ हा विकासाच्या नावाखाली पुन्हा एकदा निसर्गावर कुऱ्हाड कुऱ्हाड. चिखलोली M I D C परिसरातील प्लॉट क्रमांक चार पाच ह्या जागेवरती साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट या भागात पन्नास ते साठ वर्षापासून उभी असलेली झाडं काही ठेकेदारांनी स्थानिक गुंडांच्या संगमताने तोडल्याचा आरोप होत आहे. या तोडीमुळे परिसरातील हवा दूषित होत असून लहान मुलांना श्वसन त्रास, ज्येष्ठ ज्येष्ठांना दम्याचे झटके वाढले आहेत. झाडांची निर्घृण हत्या विकास नव्हे विनाश आहे.
पळून जात आहेत, कारण की यांच्याकडे उत्तर नाही आहे आणि ह्यांनी हे जे घृणास्पद कार्य केलेलं आहे हे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून यांच्यावरती प्रशासनाला सांगून योग्य ती कारवाई करण्यात आम्ही येऊ.
आदाब, मी मोहम्मद इरफान, दैनिक बेधडक महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. आज आपण पाहतोय की लोक ऑक्सिजनसाठी, हवेसाठी एक चांगली हवा मिळावी, चांगलं ऑक्सिजन मिळावं ह्यासाठी लोक आणि काही समाजसेवक लोक, आमदार, खासदार, मंत्री, काही विभागातल्या महिला झाडं लावा झाडे जगवा, काही अभिनेते हे सगळं कार्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण काही समाजकंटक व ठेकेदार आपल्या फायद्यासाठी व आपल्या मोबदल्यासाठी झाडाची निर्घृण हत्या करतात. या परिसरामध्ये एक झाड होतं, ते आम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवू की इथे हे आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी हे हे जे कारखाने उभारण्यात येत आहेत त्या त्या जागेवरती अगोदर झाडं होती आणि त्या झाडं तोडल्याने आपल्याला ऑक्सिजन मिळत नाही, हवा पाणी मिळत नाही, सावली मिळत नाही. या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो.